त्याबद्दल?
सर्वात प्रथमतः उमेशदादा पाटील साहेब व त्यांचे सहकारी सर्वांचे मनापासून मी अभिनंदन करतो. आज माझा वाढदिवस असल्याकारणामुळे माझा त्यांनी भला मोठा सत्कार केला आहे.
हं,
आणि आजच्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोलापूर ग्रामीणची तालुका निहाय पदाधिकारी नेमणुकाची मुलाखतीचा वेळ होती आणि आज मुलाखतीसाठी सोलापूर जिल्ह्यातून असंख्य राष्ट्रवादी प्रेमी आज सोलापूर रेस्ट हाऊसला आले होते.
हं, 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 हं,
आणि या माध्यमातून सोलापूर शहरातील महानगरपालिका असो, ग्रामपंचायत असो, जिल्हा परिषद असो, पंचायत निवडणूक असो, हे डोळ्यासमोर ठेवून सोलापूर जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमचे नेते सन्माननीय उमेशदादा पाटील व आमचे मार्गदर्शक यांच्या माध्यमातून मी एवढं सांगू इच्छितो की आगामी जिल्हा परिषद, महानगरपालिका, पंचायत समिती व ग्रामपंचायत 100% आता सध्या शहरात एकही सीट नसताना तर 100% 2 अंकी आकडा येईल एवढं मी बोलतो आणि मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आभारी आहे.
हं, हं. निष्ठावंत असं तुमच्या ह्याच्यावरती लिहिलेलं आहे पगडीवरती, आणि त्याच निष्ठावंत पक्ष निष्ठावंत असणाऱ्या कार्यकर्त्यांची आज बैठक घेतली सगळ्या सर्व जिल्ह्यातल्या. आगामी निवडणुका असतील, जिल्हा परिषद, महानगरपालिका, त्यात कसं म्हणजे कसं फेरबदल किंवा नवीन निवडी काय त्याबद्दल?
प्रथमतः उमेशदादा पाटील यांनी जिल्हाध्यक्षाचा पदभार स्वीकारल्यानंतर सांगितले की कोणाचीही शिफारस कोणामार्फत केली जाणार नाही. ज्या कार्यकर्त्याची ताकद असेल त्या कार्यकर्त्याला 100% उमेशदादा त्याला बळ देतील. हे त्यांनी निष्ठावंत कार्यकर्ता असो कुणीही असो, ज्याची ताकद आहे त्या त्या व्यक्तीला त्यांनी पद देणार आणि नेमणूक करणार असं स्पष्ट सांगितलेलं आहे.
हं,
त्यामुळे निष्ठावंत असो किंवा उमेशदादासोबत कोणी असो,
हं. आगामी निवडणुकीत करिश्मा दिसेल.
100% उमेशदादाच्या माध्यमातून सोलापूर शहरामध्ये व ग्रामीणमध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीचा करिश्मा 100% दिसणार आहे.